मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ती डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
डार्लिंग म्हणजेच आका आहे का?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस असं जितेंद्र आव्हाड असं म्हटले की युद्ध सुरू असताना
जिते- जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही.
थोडं मागे या, थोडं मागे.
सरदारला परस्पर विरोधी गटाने भेटायचं नसतं.
काय
तुम्ही अण्णांना, शरद अजितदादांना भेटलात तेव्हा जितेंद्र आव्हाड म्हटले की युद्ध सुरू असताना शत्रू पक्षाच्या सरदाराला भेटायचं नसतं.
हो नाही, असं नाही. त्यांच्याकडे माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे Dnyanradha, Jijau multistate, Rajasthani multistate, Rajasthani मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलंय? हे आकानीच केलंय. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेला ते आता.
अण्णा, लक्ष्मण हाकेने काल तुमच्यावर आरोप केले. ते म्हणाले की राम मंदिराचा सातबारा महसूल मंत्री असताना पडलेली.
हे बघा, मला ऐका, हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही. मी आधी सांगितलं, इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे.
अमोल मिटकरी देखील
ऐका, अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा
बरं ते
राम
प्रयत्न
बरं, अण्णा,
मंदिर
आहे.
आरोप केलाय, तुम्ही राजकारण करताय.
जागेचा मुद्दा काय आहे?
त्यांच्या त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत, ते माणसं
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. नाही थांबा.
राम
बोलतील.
अण्णा, अ,
मंदिर
अण्णा, रिचार्ज कार्ड
अंगाला काटा
जागेचा मुद्दा काय आहे?
कोण आहे?
येईल असा एक विषय आलेला आहे.
रिचार्ज कार्ड,
तो अंगाला काटा येईल असा विषय आलाय. एकशे नऊ मृतदेह सापडले, ते- ते फारच ब-
हो, मग ते आता मी आता तेच बोललो की एकशे नऊ डेड बॉडी जे आहे परळी तालुका, या आता मी आज एस पी ला विचारणार आहे याचं रेकॉर्ड काय आहे काय नाही.
कार्ड रिचार्ज कोणते आहेत?
कॅमेरा. बरं, ते एक डेला रिसॉर्टचा काय विषय आहे?
ओळखून घ्या, ओळखून घ्या.
अण्णा, अण्णा, एवढं एवढं
डेला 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 रिसॉर्ट, डेला रिसॉर्टला, डेला रिसॉर्टला
अण्णा, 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 कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा.
डेला रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी.
मोबाईल मोबाईल तौफिक भाई.
walmik karad तुमचाच माणूस होता आणि निवडणूक निधी.